नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, बरेच दिवसापासून आपले व्हिडिओ येत नव्हते, तर कारण तुम्हाला माहिती आहे की आपलं वर्कशॉप चालू होतं, ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जे आहे ते येत नव्हते. परंतु आता मी व्हिडिओ आज टाकला आहे, तर परत आपलं वर्कशॉप जे आहे, परत सेकंड बॅच जी आहे ती चालू होणार आहे. तर ज्यांना कुणाला देवींचे वर्कशॉप करायचं आहे तर त्यांनी वरती स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे, ठीक आहे. तर आज मी तुम्हाला खूप छान चंद्रकोर शिकवणार आहे, ठीक आहे. याच्या अगोदर पण मी चंद्रकोर शिकवलेली आहे, परंतु आज लोड स्टिच वापरून चंद्रकोर मी शिकवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर असं नाही की तुम्ही एवढीशीच चंद्रकोर बनवू शकता, तुम्ही फक्त चंद्रकोरचं पण डिझाईन बनवू शकता ब्लाऊजवरती किंवा बाहीवरती. आणि तुम्ही जर देवीचं जर वर्क बनवलं तर त्यावरती चंद्रकोरही तुम्ही बनवू शकता, खूप सुंदर अशी चंद्रकोर दिसते. तर आज मी तुम्हाला चंद्रकोरचं कशा प्रकारे बनवायचे आहे लोड स्टिच वापरून ते शिकवणार आहे. आणि जे कोणी जर नवीन असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल, ठीक आहे. तर वर्कशॉपचीही तुम्हाला माहिती मिळाली. तर चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ जो आहे त्याला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी हे रेड कलरचे शुगर बीट्स घेतलेले आहे आणि त्यानंतर बघा ही जी हे बघा आपण ब्लाऊजला पायपिंग बनवतो ना त्याची ही दोरी घेतलेली आहे आणि धागा आणि सुई घेतलेली आहे. तर धागा मी ते हा नाही वापरणार, रेड वापरणार आहे, कारण शुगर बीट्स जे आहे ते रेड कलरचे घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर बरोबर आपल्याला ग्लू हवा आहे. तर तो कशासाठी, हे बघा, हे आपल्याला लोड स्टिच बनवायची ना त्याच्यासाठी ही दोरी जी आहे ना ती चिटकवायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला ग्लू हवा आहे. आणि हे बघा अशा प्रकारे हा ठीक आहे आकार देऊन घ्यायचा चंद्रकोरचा. हे बघा अशा प्रकारे मी आकार देऊन घेतला आणि ही चंद्रकोर हा जो आपला थ्रेड आहे ना तो अशा प्रकारे चिटकून घेतला आहे, बघू शकता. ठीक आहे, आता हे थोडा वेळ आपल्याला सुकू द्यायचं आहे.
आता मी हे थोड्या वेळासाठी सुकू देते, सुकल्यानंतर आपण पुढचं वर्क बनवून घेऊया. तर हे बघा इथे अशा प्रकारे आपल्याला आता हे शुगर बीट्स जे आहे ना ते लोड स्टिचमध्ये हे बघा अशा प्रकारे भरून घ्यायचे. तर आता हे इथे आपल्याला कडी आहे ना तर ही बनवून घ्यायची आहे, जी कड आहे ना ती. तर इथे आपल्याला छोटे म्हणजे कमी शुगर बीट्स हवे असतात, कारण कड आहे त्याच्यामुळे खाली पण जातात, त्याच्यामुळे आपल्याला इथे छोटेसे म्हणजे थोडेसेच शुगर बीट्स जे आहे ते भरायचे असतात. तर मी इथे तीन ते चार शुगर बीट्स असे भरून घेते आणि बघूया आपण एवढे बसले तर ठीक आहे, नाहीतर अजून एखादा बसवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने बघू शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा एक छोटी चेन स्टिच घ्यायची आणि परत रिटर्न जायचं आहे. परत रिटर्न जाऊन इथं चेन घ्यायची आपल्याला एक आणि परत एक छोटी घ्यायची. हे तुम्हाला माहितीच आहे, आता ब बऱ्याच व्हिडिओमध्ये मी शिकवलेलं आहे आणि परत परत मी तुम्हाला तेच तेच सांगते, त्याच्यामुळे बऱ्याच ताईंना हे जमतंय आता. आणि हे बघा अशा पद्धतीने परत आपल्याला आता एक छोटी टाकून झाली की परत रिटर्न घ्यायचं आहे धागा. हे बघा अशा पद्धतीने. आणि परत आता चार शुगर बीट्स भरून घ्यायचे, कारण बघा आपण पहिल्याच्या तीन भरले आणि दुसऱ्या याच्यामध्ये चार भरले, तर आता चार चारच आपल्याला भरून घ्यायचे आहे प्रत्येक याच्यामध्ये. हे बघा अशाच पद्धतीने आता आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणि आपला जो वर्कशॉप आहे ना त्याला खूप छान प्रतिसाद मिळतोय, भरभरून आपल्याला पहिलाच आपला पहिलीच वेळेस आपण म्हणजे बघा वर्कशॉप जे आहे ना फर्स्ट टाईम घेतलं, पहिलीच बॅच घेतली, परंतु इतका छान प्रतिसाद आपल्याला त्या वर्कशॉपला मिळालेला आहे, खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर आता आपली सहा तारखेला दुसरी बॅच आहे, तिला पण खूप सुंदर असा प्रतिसाद मिळत आहे. आता त्याचेही ॲडमिशन चालू आहे, ज्यांना कुणाला हे देवीचे वर्क शिकायचे आहे त्यांनी सहा तारखेचं जे वर्कशॉप आहे त्याला नक्की जॉईन व्हायचं आहे.
बघा अशाच प्रकारे आपल्याला ही हे बघा अशाच प्रकारे हे बनवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हळूहळू करायचं म्हणजे आपलं जे फिनिशिंग आहे ना ते छान येतं. तर बघा मी आपलं जे फर्स्ट वर्कशॉप झालं आहे त्याच्यामध्ये ज्या ताईंनी देवी बनवल्यात ना त्याचं एक व्हिडिओ टाकलेला आहे छोटासा, तर तो नक्की बघा. खूप सुंदर सुंदर अशा नथ पण खूप सुंदर बनवलेल्या आहे आणि देवी पण खूप सुंदर बनवलेले आहे. हे बघा अशाच प्रकारे मी आता हे कंप्लीट करून घेणार आहे. तर हे बघा इथपर्यंत मी ही अशी लोड स्टिच बनवून घेतलेली आहे. आणि आता हे थोडंसं राहिलेलं मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये कशा प्रकारे बनवायचं शेवटीला पण. हे बघा सेम अशा प्रकारे डबल चेन स्टिच घ्यायची आणि चार शुगर बीड्स भरून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर परत रिटर्न घ्यायचे.
बहरहाल पुलिस वाले जांच।
तर हे बघा डबल चेन स्टिच घेऊन झाल्यानंतर परत चार भरून घ्यायचे. तर बघा आता इथे आपल्याला एंड करायचं आहे, त्याच्यामुळे आता तीनच भरणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आता इथे एंड झाला आहे. आता बघा आपण सुरुवातीला पण तीनच भरले होते आणि शेवटीला पण तीनच भरले आणि गाठ देऊन आता इथे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा गाठ देऊन आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता अशा प्रकारे आपली ही गोल लोड स्टिच जी आहे ती तयार झालेली आहे. आणि हे बघा आता इथे पण मी खाली एक लाईन ओढून घेतली आणि वरती हे बघा इकडनं धागा काढून घेतला आहे. आणि आता इथे येलो कलरचे शुगर बीड्स मी घेतलेले आहे. तुम्हाला जर रेड घ्यायचे असेल तर तुम्ही रेड पण वापरू शकता इथे. आणि जर तुम्हाला इथे लोड स्टिचच घ्यायचे असेल तर लोड स्टिचच घेऊ शकता तुम्ही इथे खाली पण, परंतु मी फक्त सरळ लाईन घेणार आहे येलो कलरच्या. वरती आपण लोड स्टिच घेतलेली आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आणि बघा आता इथे मी एंड करून घेणार आहे. हे येलो कलरचे शुगर बीड्स बघा भरून झालेले आहेत आपले. आणि हे बघा मी अशी एक सरळ लाईन घेतली इथपर्यंत, त्यानंतर इथे परत फिरवून घेतली आणि इथे खाली एक सरळ लाईन घेतली अशा प्रकारे. आता त्यानंतर बघा आता आता ही येलो कलरची लाईन घेतली मी आणि ते गोल आपल्याला आता एक सर्कल काढायचा आहे, सर्कल घ्यायचा आहे. तर हा मी रेड कलरच्या शुगर बीड्सचा घेणार आहे. हे बघा तर बघा अगोदर मधोमध आहे ना एक शुगर बीड्स घालणार आहे मी. हे बघा रेड कलरचा, आणि त्याच्या शेजारी लगेच अशा प्रकारे गाठ देऊन घेतली. हे बघा जो आपण सर्कल केला ना त्याच्या मधोमध मी हा रेड कलरचा शुगर बीड्स घातला आहे. आणि त्यानंतर बघा असं जसं आपण बुट्टी बनवतो ना तर इथे बुट्टीच बनवायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. हे बघा एक रेड कलरचा शुगर बीड्स घातला आणि त्यानंतर दोन घातलेत. हे बघा अशा पद्धतीने परत दोन घातलेत. हे बघा अशाच पद्धतीने दोन दोन शुगर बीट्स घालून ही जी बुट्टी आहे ना ही कंप्लीट झालेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता इथे मी गाठ देऊन घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे बघा इथे गाठ देऊन घेतली आणि आता परत एक सर्कल याला फिरून घेणार आहे मी. हे बघा, इथनं हा जो धागा आहे ना हा काढलाय, म्हणजे आपला हा जो सर्कल आहे ना तो मोठा होईल कुंकवाचा. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, अशाच पद्धतीने आपल्याला दोन दोन हे घालून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, इथे आपलं हे वर्क जे आहे ना कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, अजून एक इथे बसेल तर मी अजून एक बसवते. आणि हे बघा, आता इथे आपल्याला गाठ देऊन पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. ठीक आहे, अशा प्रकारे आपली ही सुंदर अशी चंद्रकोर तयार झालेली आहे. तर तुम्हाला आता आपण बघा, बरेच ताईंनी देवीचं वर्क बनवलेलं आहे. आपलं जे वर्कशॉप चालू आहे ना त्यामध्ये बऱ्याच ताईंनी देवीचे वर्क बनवलेले आहे. खूप सुंदर सुंदर अशा देवी बनवलेल्या आहे बऱ्याच ताईंनी.
तर त्यावरती बघा तुम्ही अशा छोट्या छोट्या चंद्रकोर पण बनवू शकता, खूप सुंदर दिसेल अशी लोड स्टिच वापरून. आणि खाली पण इथे मी हे येल्लो कलरचे जे बीट्स मोती लावले, सॉरी शुगर बीट्स लावलेले आहे ना, तर इथे पण तुम्ही ना लोड स्टिच बनवा आणि अशा प्रकारे खाली सर्कल बनवा, खूप सुंदर अशी ही चंद्रकोर दिसेल. तर याच्यापेक्षाही छोटी जर बनवता आली तर छोटी बनवा, किंवा एवढी जरी बनवता आली तर एवढीही सुंदर दिसेल. किंवा याच्यापेक्षा जर मोठी बनवायची असेल तर एका बाहीवर एकच चंद्रकोर बनवा, दोन्ही बाहीवरती दोन चंद्रकोर अशा खूप सुंदर दिसेल. तर अशा प्रकारे बघा मी तुम्हाला याच्या अगोदर स्वस्तिकचं पण एक आयडिया दिलेली होती आणि आता चंद्रकोरची पण दिलेली आहे. तर मी अशाच तुम्हाला आयडिया देत असते कशा प्रकारे डिझाईन करायचं आहे, त्याचबरोबर शिकवतही असते. त्याच्यामुळे हे जे व्हिडिओ आहे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्याच्यामुळे बघा. आणि तुम्हाला जर वर्कशॉप करायचं असेल तर वरती स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावरती व्हॉट्सअप करायचा आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.